जिल्हा परिषदेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांचा धिक्कार असो, जिल्हा परिषदेतील लाचखोर अधिकाऱ्यांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. सविनय जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी आयुष्यमान Sandip jadhav, सामाजिक कार्यकर्ता. आज एक गंभीर विषय घेऊन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यासिनी नागराजन मॅडम यांना भेटण्यासाठी आलो होतो. विषय असा आहे की जिल्हा परिषद कार्यालयासमोर उद्या आम्ही भीक मागो आंदोलन करणार आहे. हे भीक मागो आंदोलन हे कशासाठी आहे, तर जिल्हा परिषदेतील काही भ्रष्ट अधिकारी वाममार्गाने लोकांकडून सातारा सातारकरांकडून कामासाठी लाच घेत आहेत. गेले तीन वर्ष झालं या जिल्हा परिषदेत प्रशासक आहेत, जिल्हा लोकप्रतिनिधी नसल्याने यांना हे जिल्हा परिषदेचं कुरण आहे की काय असं वाटू लागलं आहे. जे ज्या योगे हे भ्रष्ट अधिकारी भ्रष्टाचार भ्रष्टाचार आणि लाच घेणं थांबवत नाहीये. त्या अनुषंगानं मी सामाजिक कार्यकर्ता उद्या सकाळी दहा ते एक या दरम्यान जिल्हा परिषदेच्या मुख्य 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 प्रवेशद्वारासमोर भीक मागो आंदोलन करणार आहे. आणि जो काही लोक लोकांकडून भीक मला प्राप्त होणार आहे ती यासिनी नागराजन यांना मी ती सुपूर्द करणार आहे. तरी जिल्हावासियांना पुन्हा एकदा मी विनंती करतो की मॅडमने आम्हाला सांगितलंय की आम्ही या बाबत कठोर पावलं उचलत आहोत, पण ती काही दिसून येत नाहीयेत. तरी जरी आपणास कोणी या जिल्हाधिकारी जिल्हा परिषदेत कोण लाच मागत असेल तर या बाबतीत आमच्याशी संपर्क साधा अथवा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधा. उद्याच्या होणाऱ्या भीक मागो आंदोलनासाठी जिल्ह्यातील नागरिकांना मी आवाहन करतो की आपण भरभरून भीक द्यावी, जेणेकरून जिल्हा परिषदेतील अधिकारी लाच मागणार नाहीत. जिल्हा परिषदेतील लाचखोर अधिकाऱ्यांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.